या आज तर हजारो रिक्षा, किमान 1000 पेक्षा जास्तच आहे.
2000 रिक्षा आणल्या.
बर, तुमचं काय म्हणणं आहे, कसा प्रतिसाद मिळतो?
जुन्नर तालुक्यातील सामान्य जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. दादांच्या मागं नेते पुढारी नसू द्या, पण सर्वसामान्य जनता ही दादांच्या सोबत आहे.
सर्वसामान्य जनता दादांसोबत पाठीशी आहे.
यांना बोलू दे, यांना बोलू दे.
आणि खरोखर आपण जसं 2014ची निवडणूक पाहिली होती, ही 2014च्या निवडणुकीची पुनरावृत्ती आहे. दादांच्या मागं आजही आपण पाहतोय की शिवभक्त असेल, जे सच्चे शिवसैनिक असेल आणि जो सुज्ञ मतदार असेल, ज्याला कळतंय की तालुक्याचं भविष्य कोणाच्या हातात आहे, तालुक्याचं भवितव्य कोणाच्या हातात आहे, ते फक्त शरददादांच्या हातात आहे. आणि हा तालुका दादांच्या हातात सुरक्षित राहू शकतो.
एक नंबर.
ज्या माणसाने सगळं आपलं घरदारपणा लावून जो तालुक्याचं व्हिजन पाहतोय, तालुक्याचं भविष्य पाहतोय, छत्रपतींचा पुतळा असेल, अंतराळ प्रशिक्षण केंद्र असेल, शेतकऱ्याचा मुलगा वैज्ञानिक झाला पाहिजे, मला वाटतं याच्यासारखा दृष्टिकोन कोणाचा नाही आहे.
पण जुन्नर तालुक्याचा एक इतिहास आहे, अपक्ष आमदार होत नाही असं विरोधक मानतात, काय सांगाल?
मी खरं तर सांगतो, जे आपली सर्व जुन्नर तालुक्यातील जी जनता आहे ही फार सुज्ञ जनता आहे, हुशार जनता आहे. 2014ला पण लोक अशीच म्हणत होती. दादांनी त्यावेळेस फक्त शरददादा सोनवणे म्हणून त्यावेळेस ते 2014ला पण आमदार झाले होते. आणि आता पण लोक पण ह्या गोष्टीचा विचार करतील, कारण संदीप भाऊ महाराष्ट्राच्या राजकारणात जो चिखल झालाय त्याच्यापेक्षा जो रोज मदतीला धावून येतो, जो रोज संकटात धावून येतो, जो रोज गरिबांना आधार देतो, अशाच माणसाला जुन्नर तालुका आमदार केल्याशिवाय राहणार नाही, हे मी निश्चितपणे सांगतो.
एकटेच होते मनसेचे एकमेव आमदार.
शरद सोनवणेंच्या कोणत्याही सभा होताना दिसत नाही. शरद पवारांची झाली, अजित पवारांची उद्या सभा आहे. शरद पवार
अहो, जनता जनार्दन ही दादांची मोठी ताकद आहे.
खरं तर हे सगळे आदरणीय मोठे नेते आहेत, प्रत्येकाला मोठमोठे पक्ष आहेत, मोठमोठ्या आघाड्या आहेत, मोठमोठ्या युत्या आहेत. एकच सर्वसामान्य माणूस हो, सगळ्या प्रस्थापित आणि दिग्गजांविरोधात लढणारा हा सामान्य माणूस लढतोय. माझे खरोखर जुन्नर तालुक्यातील जनतेला हीच विनंती असेल की कोणी यावेळेस बाकीच्या काही गोष्टी बघू नका, आघाड्या युत्या सध्या बाजूला ठेवा. जसं आम्ही आजपर्यंत सांगत होतो महाराष्ट्राला शरद पवार साहेबांची गरज आहे, तशी जुन्नर तालुक्याला शरददादा सोनवणेंची गरज आहे.
अरे बच्चा बच्चा कहता है,
दादा सच्चा है,
कोण म्हणता येत नाही.
आल्याशिवाय राहत नाही.
ठीक आहे, thank you.
रिक्षा आली.
एकच वादा, एकच वादा.